Guys, good morning. आता आम्ही चाललेलो आहे
लालबागच्या राजाचं दर्शन करायला.
ए चुप. दुर्वा आणि फुलं आणायला. तुम्हाला दाखवतो पुढचं व्ह्यू कसा आहे ते. एक नंबर व्ह्यू आहे. तर कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगसोबत. धन्यवाद.
अरे मोठे.
काय आणली दुर्वा?
दुर्वा दिसतंय हा मोठे. भाजी आहे ती. अरे
हे
थांब, थांब.
आंबावच.
आम्ही गावात आलेलो आहोत.
पण आम्ही कोकणात नाही राहत, आम्ही आमच्या गावात राहतो.
आम्ही आमच्या घरात राहतो.
आता हे तुम्ही बघू शकता, हे आमच्या गावातल्या हायस्कूल शाळा आहे. त्या हायस्कूल शाळेच्या आतमध्ये दुर्वा आता आम्ही काढायला चाललेलो आहे. तिकडून इकडून इकडून चला. बघू शकता आता फर्स्ट क्लास वाला चिखलातून बघू शकता.
काय पूर्ण चिखलात भरलेत काय.
तर चिखलातून इकडे जायला लागते. बघू शकता तुम्ही. आता इथे नल पण आहे पाय धुवायला, पण आता सध्या आपल्याला इथून रिटर्नच यायचं आहे ना, त्यामुळे पाय धुवून काही नाही. चाललो चाललो चाललो. हां बघा आता दुर्वा काढा रे, 21 दुर्वा काढायचे आहेत. काय चप्पल तुटली भाऊची? बघा तुम्ही बघू शकता इथे अशा प्रकारे चप्पल तुटलेली आहे भाऊची, श्लोक भाऊची. तर त्याला आता आता तुम्ही 21 दुर्वा काढत आहे. चला काढा रे दुर्वा. पहिली दुर्वा बघू शकता तुम्ही, पहिली दुर्वा बघू शकता. आता दुर्वा काढत आहे आम्ही. एक इथं बसलेला आहे, एक इकडे बसलेला आहे आणि मी इथं काढत आहे. चला let's try. अशा प्रकारे आम्ही 21 दुर्वा काढलेले आहात. 21 दुर्वा. अरे फोकस होतच नाही. 21 दुर्वा आता काढून आता मी इकडे नदीवर चाललेलो आहोत, नदीवर. तर तुम्ही पण या, दाखवतो आता. तिकडे एक व्ह्यू आहे तर तुम्हाला दाखवतो. चला या. शाळेच्या बाहेर निघालो आहोत. आता थोडे पाय धुवू मग तिकडे जाऊ. बघू शकता तुम्ही.
आणि गाणं लावतो त्या व्हिडिओ मध्ये एडिट करून.
चला. हो हो, बघू शकता तुम्ही दोन पिल्ला आहेत, म्हशीची पिल्ला.
तुम्ही आता बघू शकता की आता हे श्रवण आणि श्लोक पोहायला गेले आहेत. तर तुम्ही त्यांची मस्ती बघू शकता. बघा आता श्रवण कसं एकमेकावर पाणी उडत होते, त्यामुळे दोघांची मजा बघू शकता तुम्ही. बघा आता एकमेकाला आता बघा कशी करतील दोघा. फुटतो आहेत दोघा पण फुटतो आहेत. हे बघा. आता त्यांनी इथे गढूळ पाणी केलं, त्यामुळे बायका बोलल्या तुम्ही तिकडे दुसरीकडे जाता. तर त्या समोरच्या साईडला दोघं जण गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता दोघं कसे मस्ती करत आहेत. पुढे खोल आहे त्यामुळे दोघं पण पुढे जात नाहीत. बघू शकता तुम्ही. आता बघा ट्राय करतात, खाली खाली गेल्यावर पाठी येतात. बघू शकता तुम्ही दोघं कसे करतायत, श्लोक आणि श्रवण. तर बघा दोघा डेअरिंग वाद श्लोक. बघू शकता श्लोक आणि श्रवण आता विचार करत आहेत कोण पहिला जाईल. आता बघू शकता दोघं किती मजा करत आहेत, श्रवण बाय आणि श्लोक बाय. आता बघा डेअरिंग डेअरिंग, श्लोकची डेअरिंग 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 बघू शकता. ओ ओ खाली गेलं त्यामुळे रिटर्न येत आहे श्लोक बाय. आता डुबकीचे प्रयास चालू आहेत श्रवण आणि श्लोकचे. बसलेले आहेत दोघं अशा प्रकारे. एक तीन. आता ते झाले, आता थोडा पुढे चाललो. आता आपल्याला फुलं काढायची आहेत तिकडे, त्यामुळे आता आपण इथं पुढे चाललेलो आहोत. बघू शकता तिथे रस्ता खचलेला आहे. आता रस्ता खचलेला, आता चाललेले आहेत श्रवण आणि श्लोक चाललेत पुढे. तुम्ही व्ह्यू बघू शकता. हे आपलं गाव श्रीवर्धन तालुका जसवली बघू शकता. श्रवणबाई काहीतरी इन्फॉर्मेशन देत होते, पण त्यालाच नाही समजले की काय होतं. बघू शकता बघू शकता तुम्ही कसं, कारण त्याला वाटतं काहीतरी आहे पाण्यात, म्हणून तो पळत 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 जातोय श्रवण भाय. अशा प्रकारे तिथून आता आपण चाललोय, पुढे चाललोय. आता बघू, आता विचारतो कुठे आहे, किती लांब आहे, तर तिथे आहे, तिकडे जायचं आहे आपल्याला. आता अशा प्रकारे चाललोय. आता रस्ता तुम्ही बघू शकता किती भारी आहेत. बघा, एकमेकांची कल काढल्याशिवाय काही मजाच नाही ना, तर एकमेकांची कल काढायलाच पाहिजे. तर चालले दोघं, चाललेत पुढे, बघू शकता. ही पण इथूनच ती नदी तिकडे पुढे गेलेली आहे पूर्ण अशी. तिकडून तो समोर डोंगर आहे, तिथून ती नदी वाहत वाहत येते, वाहत वाहत आली. त्याच्यानंतर मग आता चाललेत ते दोघं. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आता तिकडे जायचं आहे. आता चाललोय. आता बघू शकता खाली चिखल किती आहे. थोडा चिखल आणि थोडा थोडा चांगला, थोडा चिखल थोडा चांगला असाच रस्ता आहे पुढे. आता बघू शकता, बघा आलेला आहे चिखल. झाला, तर चाललेलो आहोत पुढे पुढे. तर आता बघू शकता मध्ये चिखल आहे, तर थोडे चाललो पुढे. आता चाललोय. खालती पण बघा श्रवण, पळू नको. जंप बघा, जंप आत ते तो. अरे इथे रे कुठे जंप आहे, इथे मारतोस ते. बघा आता धावत चाललेले आहेत दोघं.
फुलं दिसायला सुरुवात झाली, फुलं.
बघू शकता तुम्ही, आम्ही आलेले आहे.
तिथे दोन दिसतात मला.
बघू शकता, हे आमचं गाव.
आमचं घर तिकडे दिसत असेल तुम्हाला थोडं थोडं. चलो.
हे बघा, पहिले फुल भेटलेलं आहे.
रे.
पहिला फुल, पहिला फुल, आपली पहिली बोनी झालेली आहे.
दुसरा फुल तिकडे आहे, काढू.
भेंडीचं पहा. जास्त तिकडे जाऊ नको. बघू शकता. हो, भेटला, भेटलेला गडीला फुल भेटलेला आहे. या गड्याकडे.
मस्त भेंडी होती.
या गड्याकडे हे दिसा दे, त्याकडे दे.
पण अजून फुल होते रे तिथे पण.
रारावरती रंग.
तो तिथे काय पडदा, तो तिथे तो बघ.
नाही, थांब इकडे. हा, हे खालते बघा.
ओ भाई, तिकडे बघा जरा.
वाऱ्यावरती रंग पसरला ना ते आजी. चला, आता मी थोडा इथे फोटोशूट करतो. ओके, फोटोशूट करून मग आत्ता थोडे फुल काढतो, मग आम्ही निघतो घरला. ओके मंडळी, तिकडे आता श्रवण बोललाय तिकडे जाऊया, तिकडे खूप सारे फुलं आहे.
टाइम लॅप्स लाव, फुल काढ.
हा, फुलं काढतो आणि तो बोलतो.
तुम्हाला टाइम लॅप्स दाखवतो.
तुम्ही टाइम लॅप्सचा आनंद घ्यावे.
बघा शकता, त्यावरती डिंगला आहे, त्याला असं झटक फुल असा झटक. आता काढ ते बघ. अच्छा.
ते पकड फुलं.
हा.
तिकडे नका जाऊया खाली, तर तिकडे वरती आहेत.
हा, चला, असं बोला, तिकडे जाऊया, तिकडे जाऊया. ए थांब थांब.
पकड.
हा, ते मास्क्या बसलेले आहेत, त्यामुळे जाऊ दे. सगळीकडे मास्कच आहेत.
पडली पडली पडदा बा, असं झटक फुलांना असं मार थोडा. अहो पडदा असा, पडदा असा बा असा.
बघ ते बघ.
हा.
ते बघ, इकडं पण आहे.
बघू शकता, स्ट्रगल, रिअल लाईफ स्ट्रगल एक फुलसाठी. आता आम्ही पिशवी नाही आणली, आमची पिशवी तुम्ही बघू शकता. ओ पिशवी मॅम आम्ही सोबतच आणतो.
श्लोकीनी आमची.
बघू शकता. आम्हा कोकण. चल, बस झाली. आता जरा थोडा फोटोशूट करूया.
पायवाट.